भुसावळ शहरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पहाटे सकाळी 5:30 वाजता अंदाजे 2.5 महिन्याच्या मनुष्य जातीच्या बाळास कपाटात गुंडाळून भुसावळ रेल्वेच्या आउटर डाऊन ट्रॅकवर सिग्नलच्या खंब्याजवळ मरण्यासाठी सोडण्यात आले होते. सुदैवाने कर्तव्यावर असलेले रेल्वे सुरक्षा रक्षक सुपसिंग पृथ्वीराज मीना यांना थंडीने कुडकुडत असलेले व डासांनी कडकडून चावा घेतलेल्या लहान बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. रडण्याचा आवाज येणाऱ्या दिशेकडे जाऊन पाहिले असता ते लहान बाळ असल्याचे दिसून आले. प्रसंगी सुबसिंग मीना यांनी याची माहिती वरिष्ठांना देत त्या बाळास सांभाळण्यासाठी एका महिला सुरक्षा रक्षक सुलोचना कांबळे यांना सोबत घेऊन ट्रामा केअर येथे उपचारार्थ दाखल केले. त्यावर प्रथमोपचार करून त्या जिल्हा सामान्य रुग्णालयातील बाल संगोपन केंद्रात हलवण्यात आले. सध्या बाळाची प्रकृती उत्तम असल्याचे आरोग्य अधिकाऱ्यांनी कळवले आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र. एक्झॅक्ट कोणत्या साईडला मिळालेला होता तो बाळा?
Railway station Bhusawal outer signal साईडला.
एक्झॅक्ट कोणत्या साईडला?
बाजारपेठ पोलीस स्टेशनकडे.
वरती ट्रॅकवर सापडला होता का?
ट्रॅकच्या बाजूला.
बाजूला.